नमस्कार मंडळी. आजकाल असं झालं आहे की एक नवीन ट्रेंड आला आहे की बऱ्याच म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी आपण पाहुण्यांकडे जाताना असो किंवा कोणाला भेटायला दवाखान्यामध्ये, तर त्यासाठी आता इतर काही गोष्टी घेण्यापेक्षा आजकाल ड्रायफ्रूट्स हे खूप म्हणजे घ्यायचं हे झालं की प्रत्येकाला वाटतं आहे चांगलं काहीतरी खायला द्यावा, पेशंट असेल नाहीतर कोणाकडं भेटायला चालले तर त्यासाठी आपण वेगवेगळे गिफ्ट बॉक्सेस आणलेत बघा. दिवाळीमध्ये पण असे बॉक्सेस होतात आणि आता वर्षभर पण चालतात, म्हणून हे आपण वर्षभर ठेवतोय. यामध्ये बघा, हे दोनशे ग्रामच्या पॅकिंगमध्ये जवळपास चार कलर आहेत आपल्याकडे, म्हणजे यामध्ये काजू, बदाम, मनुका आणि पिस्ता असेल. नंतर हा आहे दुसरा बघा, हा पण दोनशे ग्रामच्या पॅकिंगमध्ये, ही थोडी वेगळी डिझाईन आहे, हा पण दोनशे ग्रामच्या पॅकिंगमध्ये, हा तीनशे ग्रामच्या पॅकिंगमध्ये, म्हणजे ह्यामध्ये सहा कंपार्टमेंट आहे सगळे. तर हा आहे बघा आपल्याकडे, हा पण तीनशे ग्रामच्या पॅकिंगमध्ये आहे आणि हे सारखेच आहेत, आणि याच्यामध्ये कलर आहेत, हे पण आपण दोनशे दोनशे ग्रामचे आहेत, सारखेच आहे ते, त्याचा कलर हा वेगवेगळा आहे. अशा प्रकारचे आपल्याकडे वेगवेगळे गिफ्ट बॉक्सेस आहेत. तसंच आपल्याकडे हे असे हल्दीरामचे पण काही गिफ्ट बॉक्सेस आहेत. आपल्याला जेव्हा कधी कुठे बाहेर जायचं आहे कुणाकडे त्यावेळेला एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये हे पण आहेत बघा. तर एक वेळेला अवश्य सायली ड्रायफ्रूट्स बीड या ठिकाणी नक्की भेट द्या. धन्यवाद.